आशा सेविकांसाठी आनंदाची बातमी आहे. तर मानधनात भरीव वाढ इथं करण्यात आलेली आहे व पगारवाढ झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर मंत्रिमंडळ निर्णय 13 मार्च 2024, आशा सेविकांच्या मानधनात 5000 रुपयाची भरीव वाढ इथं करण्यात आलेली आहे. तर हे आशा सेविकांसाठी सर्वांसाठी ही आनंदाची बातमी आहे. तर त्यानंतर आशा सेविकेचे जे काही भरती, त्यानंतर त्यांना जे काही सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर त्यामध्ये जे काही राज्यातील आशा सेविकांना राज्य शासनाच्या निधीतून दिल्या जाणाऱ्या मानधनात आता 5000 रुपयाची वाढ इथं करण्यात मान्यता मिळालेली आहे. तर मानधनातील ही वाढ नोव्हेंबर 2023 या महिन्यापासून देण्यात येणार आहे. त्यानंतर नोव्हेंबर 2023 ते मार्च 2024 या कालावधीमध्ये जे काही वाढीव दराने मानधन आता देण्याची आवश्यकता नसेल असलेली जे काही इथं रक्कम आहे, कोटी इतकी रक्कम इथं वितरित करण्यात येणार आहे व त्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच याची जे काही रक्कम आहे तिथं जमा होणार आहे. त्यानंतर अंगणवाडी सेविका भरती निघालेली आहे व त्याबद्दल GR सुद्धा आलेला आहे. सर्व अपडेट्स, त्यानंतर कोणत्या ठिकाणी किती जागा आहेत, फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, ऑनलाईन की ऑफलाईन, सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यामध्ये जे काही मानधनामध्ये वाढ झालेली आहे, तर ही आशा सेविकांसाठी सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. तर इथं जे काही खर्च, जे काही वार्षिक खर्चाचा मान्यता इथं देण्यात आलेली आहे, 961.08 कोटी वार्षिक खर्चाच मान्यता इथं मिळालेली आहे व 5000 सह मान्यता जे काही इथं वाढीव दराने इथं मिळालेली आहे. तर सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या अंगणवाडी सेविकेबद्दल, आशा सेविकेबद्दल सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.